राज्यातील शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी मिळावी यासाठी माजी आमदार बच्चू कडू यांनी अमरावतीत अन्नत्याग आंदोलन केलं होतं. शासनाच्या आश्वासनानंतर हे आंदोलन मागे घेतलं. तत्पूर्वी या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं Kolhapur आतील तावडे हॉटेलजवळ रास्ता रोको केला. शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी मिळावी, अखंड वीज पुरवठा व्हावा, विना अट नवीन पीक कर्ज मिळावं यासाठी माजी आमदार बच्चू कडू यांनी उपोषण सुरू केलं होतं. या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी प्रहार जनशक्ती संघटनेच्या वतीनं राज्यात ठिकठिकाणी रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. Kolhapur आत जिल्हाध्यक्ष देवदास माने यांच्या नेतृत्वाखाली तावडे हॉटेल चौकात रास्ता रोको आंदोलन झालं. सुमारे तासभर वाहतूक रोखून धरण्यात आली आणि वाहनांच्या प्रचंड मोठ्या रांगा लागल्या होत्या. या आंदोलनात समाधान हेंबळकर, वसंतराव मुळीक, अरुण विभुते, विष्णुपंत पाटील, विकास चौगुले, रावसाहेब मिठारी, जयश्री शिंदे, सईद पिरजादे यांच्यासह कार्यकर्ते सहभागी झाले होते. दरम्यान शासनाच्या आश्वासनानंतर बच्चू कडू यांनी अन्नत्याग आंदोलन मागे घेतलं.